या ठिकाणी आपण धडक मोर्चा घेऊन आलेलो आहोत आज अमृत रुपयाने बरेच उदाहरण या ठिकाणी दिलेले आहेत पंचायत समितीमध्ये काय चालू आहे तहसील कार्यालयामध्ये काय चालू आहे आणि आपल्या असतील गायरान जमीन असतील याच्या बाबतीत काय चालू आहे याबाबत सविस्तर असं मार्गदर्शन त्यांनी केलेलंच आहे परंतु मी तहसीलदार साहेबांना एक लक्षात आणून देतो ज्या गायरान जमिनी आपल्या तळोदा तालुक्यात लोकांनी कसलेल्या आहेत फिरलेल्या आहेत एकोणीसशे चा एक जो कायदा झाला या कायद्याप्रमाणे नव्वद पूर्वीचे गायरान जमीन कसं होते म्हणजे जे भूमी शेतमजूर होते ते नव्वद पूर्वीचे जर ग्राम सभेचे ठराव असतील दाखले असतील तर त्यांच्या त्या जमिनी नावावर केल्या पाहिजे असं एकोणासशे चा एक कायदा सांगतो मात्र या कायद्यानुसार आजपर्यंत एकाही भूमी शेतमजूर शे नावे गायरान जमीन झालेली नाही आहे हे प्रशासनाचं अत्यंत मोठा परवाटा काढण्याचं काम आपल्या समाजावर त्यांनी केलेलं आहे मित्रांनो त्याच पद्धतीने सन दोन हजार अकरा साली सुप्रीम कोर्टाची माजी न्यायमूर्ती मानने मार्कंडे कारजू यांनी असा निर्णय दिलेला आहे ज्या जायरान जमिनी आदिवासी किंवा दलित समाज कसत असेल खेळत असेल घर बांधून राहत असेल तर त्या जमिनी आदिवासी दलितांच्या नावे केल्या पाहिजे असा स्पष्ट आदेश दोन हजार अकरा दो साली मार्गंडे कारजू यांनी दिलेला आहे त्याच्यानंतर एवढं आपल्या बाजूने कायदे झालेले असताना निर्णय झालेले असताना उलट आपल्या आदिवासींना नोटीस बजावतात आणि या जमिनी खाली करा असं म्हणतात मात्र आम्ही त्यांना हे सांगू इच्छितो आधी सुद्धा सांगितलेलं आहे का या जमिनी आम्ही कदाचित सोडणार नाहीत पन्नास वर्षापासून आम्ही जमिनी कसंच आहोत आणि कायद्याने तसा आम्हाला अधिकार दिलेला आहे ग्रामसभेच्या थरावर ते सर्व मान्यता आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील तसे आदेश दिलेले असल्यामुळे या जमिनी आमच्यावर काढण्याचा का कदाबी तुम्ही प्रयत्न देखील करू नका असा इशारा मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे याचप्रमाणे या ठिकाणी साहेबांना सांगू इच्छितो निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन प्रमाणे काय सांगितलेलं असतं कुठलाही ग्रामपंचायत सदस्य ज्या वेळेस एप्लिकेशन सादर करत असतो निवडणूक मध्ये फॉर्म भरत असतो ग्रामपंचायत असू द्या पंचायत समिती असू द्या जिल्हा परिषद असू द्या त्याच्यामध्ये काय केलेलं असतं सहा महिन्याच्या आत जर सादर केली नाही तर त्याचं सदस्यत्व रद्द करण्यात येईल त्याच्यानंतर आम्हाला माहिती पडलं एक वर्ष मुदत देण्यात वाढीव झालेली आहे परत एक वर्षानंतर गेलो परत माहिती पडलं दोन वर्ष मुदत वाढलेली आहे तर आता तर ग्रामपंचायत सदस्यांना द्या काल सगळ्यांना अडीच वर्षाच्या पुढे मुदत झालेली असल्यामुळे तहसीलदार साहेबांनी ज्या सदस्यांनी जात पडताळणी या ठिकाणी सादर केलेली नसेल त्यांना आठ दिवसाच्या आत नोटीसा बजावून त्यांचं सदस्यत्व रद्द करावं नाहीतर आम्ही प्रशासनाच्या विरोधात पुढच्या आठवड्यात तहसीलदार साहेबांवर सुद्धा गुन्हे दाखल करणार आहोत कोर्टामध्ये या ठिकाणी आज इशारा सुद्धा मी देत आहे शासनाच्या नियमाप्रमाणे निवडणूक आयोगाच्या निर्णयाप्रमाणे तहसीलदार साहेब सुद्धा चालले पाहिजे आणि एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या पंचायत विभागामध्ये होत आहे आज या ठिकाणी उभारणी सांगितल्याप्रमाणे गावगावचे फुडारी आहेत ग्रामपंचायत मध्ये निवडलेले ते गरीब लोकांकडून तीन हजार पाच हजार रुपये घेतात अशी जेव्हा आम्ही तक्रार बिजो साहेबांबरोबर सांगत होतो तेव्हा ते काय म्हणतात तर लोक देतात तर आम्ही काय करू याचं निर्लज्ज उत्तर बीडो साहेब आम्हाला देतात याचं गंभीर बाब जर प्रशासनच त्याच्यामध्ये मागलेलं असेल प्रशासनात जर हत्ते घेत असतील प्रत्येक कामामध्ये टक्केवारी घेणारे दलाल प्रत्येक टेबलावर बसलेले असतील तर शर, गावाचा सर्वांगीण विकास कदा शक्य नाही मित्रांनो मोदी म्हणत होते न खाऊंगा न खाणे दूंगा परंतु सगळ्यात मोठा भ्रष्टाचार दोन हजार चौदा नंतर सुरू झालेला आहे हे या ठिकाणी मी ठामपणे म्हणतो त्याचप्रमाणे या गोड गरीब आपल्या आया बहिणी आहेत यांचं वय पंच्याहत्तर ऐंशी पासष्ट जे पुढे झालेलं असताना त्यांना हयातीचे दाखले आणा आणि आधारवर अपडेट करा मात्र मी तुम्हाला एक सांगू इच्छितो तहसीलदार साहेबांना का या ठिकाणी आणि प्रत्यक्ष आवाहन करतो तुम्हाला संजय गांधी निराधार असतील किंवा श्रावण बाण निवृत्ती वेतन योजनेमधील जेवढे लाभार्थी असतील त्यांना समक्ष बोलवा आणि त्यांचा चेहरा पाहून त्यांचे पगार चालू करा किंवा बंद करा तेव्हा तुम्हाला कळेल का आमदार साहेबांच्या पुढारपणाखाली किती चाळीस ना पंचेचाळीस वर्ष वयाचे व्यक्तींचे मध्ये मंजुरी झालेली आहेत खोट्या आधारवर जन्म टाकून एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी सुरू आहे तरी त्याच्यावर कुठलंच बंधन नाही म्हणून आमच्या ज्या गायरान जमीन असतील त्याचप्रमाणे आणखी एक सांगतो जे आमच्या आदिवासीच्या जमिनी ज्या हस्तांतरित झालेल्या आहेत बिगर आदिवासी ज्या ताब्यात आहेत त्या बेकायदेशीरित्या हस्तांतरित झालेल्या आहेत त्या सत्तीस एकोणीसशे च्या सत्तीस व सत्तीस अनुसार त्या जमिनी आदिवासींच्या नावे करण्याचा अधिनियम आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आदिवासींच्या जमिनी आदिवासींना प्रत्यार्पित करण्याचा अधिनियम आहे आणि त्याच सगळं अधिकार हे तहसीलदार साहेबांना दिलेले आहेत प्रशासनाने त्याच्यामुळे आमच्या त्या हस्तांतरित झालेल्या जमिनी आहेत त्या ताबडतोब आमच्या गोरगरीबांच्या नावे कराव्यात व भोगस आदिवासींना त्या जमिनीवरून हाकडून लावा अशी मागणी सुद्धा मी या ठिकाणी करीत आहे आणि बरेच वक्ते आहेत बरेच मागण्या आहेत परंतु आम्ही या निवेदनामध्ये दिलेल्या आहे त्याच्यामध्ये शिष्टमंडळामध्ये आम्ही तहसीलदार साहेबांसमोर आमच्या मागण्याची चर्चा करणार असल्याने मी या ठिकाणी थांबतो माझे दोन शब्द संपवतो लिप जिंदाबाद जनशक्ती युट्यूब चॅनेल ला, ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका